नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील जिल्हा परिषद शाळेला गेट बसवून शाळेच्या प्रांगणामध्ये बसवण्यात आले आहेत पेवर ब्लॉक. शिवरत्न न्यूजने बातमी दिल्यानेच शाळेची दुरुस्ती झाल्याने शिक्षक व पालकवर्ग शिवरत्न न्यूजला देत आहेत धन्यवाद. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची दुरावस्था झाल्याचे तसेच शाळेला गेट नसल्याने शाळेमध्ये अनुचित प्रकार घडत होते व शाळेच्या आवारातील फरशा गायब झाल्याची बातमी शिवरत्न न्यूजने दाखवली होती. या बातमीची दखल घेत ग्रामपंचायतीच्या 15वा वित्त आयोगाच्या निधीतून शाळेच्या प्रांगणामध्ये पेवर ब्लॉक बसवण्यात आले आहेत. तर शाळेच्या आवारातील कट्ट्याच्या फरशा काढून नेल्या त्या ठिकाणचीही दुरुस्ती करून शाळेला नवीन गेट बसवण्यात आले आहे. शाळेला गेट बसवून शाळेच्या प्रांगणामध्ये पेवर ब्लॉक बसवल्याने शाळेचे रुपडेच पालटले असून शाळा अतिशय सुंदर दिसत आहे. विद्यार्थी व शिक्षकामध्ये आनंद व्यक्त होताना दिसत आहे. पावसाळ्यामध्ये आता विद्यार्थ्यांना चिखलातून वाट काढावी लागणार नाही. तर शाळेच्या समोरील कट्टे दुरुस्त झाल्याने शाळेचे विद्यार्थी मधल्या सुट्टीमध्ये कट्ट्यावर बसून आनंदाने जेवण करत असल्याचे दिसून येत आहे. मात्र या अगोदरच्या शाळेच्या वर्गखोल्या दुरुस्तीचा 3 लाख रुपयेचा निधी खर्च केला नसल्याने वर्गखोल्यांची दुरुस्ती होणार की नाही असा प्रश्न पालकांमधून उपस्थित केला जातोय. तर पाठीमागचा 3 लाख रुपयेचा निधी खर्च करून वर्गखोल्यांचीही दुरुस्ती केली जाणार असल्याचे काही ग्रामपंचायत सदस्यांनी बोलताना सांगितले आहे. शिवरत्न न्यूजने बातमी दाखवल्यानेच शाळेची दुरुस्ती झाली आहे. त्यामुळे शिक्षक, विद्यार्थी व पालक शिवरत्न न्यूजला धन्यवाद देत आहेत. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.